माझा नमस्कार. माझे नाव लावण्य अशोक बोरसे, इयत्ता चौथी. माझ्या स्वप्नाचे नाव डॉक्टर. सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थ्यांनो, प्रत्येकाचं काही ना काही स्वप्न असतं. माझंही एक स्वप्न आहे. कोणतेही स्वप्न नवसाने पूर्ण होत नाही, त्यासाठी प्रयत्नांचा यशस्वी डोंगर उलटावाच लागतो. चांदण्यांची शाल पांघरून आपणही निद्राधीन होतो आणि पडू लागतात आयुष्याची सुंदर स्वप्ने. स्वप्ने कितीही मोठे असोत, पण मला आठवतात भारताचे राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांची वाक्य. ते नेहमी म्हणायचे, स्वप्ने तीन असतात जे आपण झोपेत पाहतो, स्वप्ने तीन असतात जे आपण झोपेत पाहतो, स्वप्ने तीच असतात जी आपण जागेपणी उघड्या डोळ्यांनी आणि अपार कष्टांनी सत्यात उतरवतो. स्वप्ने तीच असतात जी आपण जागेपणी उघड्या डोळ्यांनी आणि अपार कष्टांनी सत्यात उतरवतो. आणि होय मित्रांनो, मीही असंच उघड्या डोळ्यांनी स्वप्न पाहिले आहे, ते म्हणजे डॉक्टर होण्याचे. वाटते माझा पंख लावून आभाळात उंच उंच जावे, वाटते माझा पंख लावून आभाळात उंच उंच जावे, उंचीवरच्या अद्भुत जगातून खाली डोकावून पाहावे, उंचीवरच्या अद्भुत जगातून खाली डोकावून पाहावे. खरंच आपण शिक्षण, संस्कार आणि करिअर स्वप्न सोडूनही जगतो. स्वप्न माझे आकाशा एवढे, अरुंद माझी पायवाट, गगनाला भेदण्यासाठी उमेदीची चालेन वाट. स्वप्न हे आपल्या मनात येणारे भविष्याचे प्रेरणादायी चित्र आहे. पण मार्ग खडतर असला तरी स्वप्न माझे मीच पूर्ण करणार. हळूहळू का होईना इतिहास माझा मीच घडवणार, इतिहास माझा मीच घडवणार. ज्याच्या आयुष्यात स्वप्न नसते त्याच्या आयुष्यात नुसते चालत राहते, पण ज्याच्या आयुष्यात स्वप्न असते त्याच्या आयुष्यात उंच उडायला शिकते. मला कधी लता दिदींसारखे गोड गळ्याने गावेसे वाटते, तर कधी झाशीच्या राणीसारखे शूर बनावेसे वाटते, तर कधी ज्ञान आणि संस्कारांचा पूल बनून शिक्षकांच्या पवित्र कार्याला सज्ज व्हावेसे वाटते, शिक्षकांच्या पवित्र कार्याला सज्ज व्हावेसे वाटते. म्हणून माझे स्वप्न मला डॉक्टर बनायचे आहे, मला डॉक्टर बनायचे आहे. मी माझ्या आई वडिलांनी माझ्यासाठी घेतलेल्या कष्टाचं चीज करावं आणि त्यांचा अभिमान बनावं. आपल्या देशात अशी अनेक गावे आहेत, अशी अनेक ठिकाणे आहेत जिथे गरजूंना चांगली उपचार घेण्याची संधी नाही. ते आजारी पडल्यावर त्यांना तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जावे लागते. त्यासाठी त्यांना खूप संकटांना तोंड द्यावे लागते. म्हणूनच मी डॉक्टर झाल्यानंतर मला या लोकांची मदत करायची आहे. माझे आई वडील मला खूप सहकार्य करतात. ते मला नेहमी लोकांना मदत करण्यास प्रेरित करतात. मी डॉक्टर होऊन लोकांना मदत करावी असं माझं स्वप्न आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी, माझे ध्येय गाठण्यासाठी मी खूप अभ्यास करत आहे.
स्वप्न पूर्ण करायला फक्त इच्छा पुरेशी नसते, त्यासाठी मेहनत लागते. रोज अभ्यास करावा लागतो. वेळेची किंमत समजून घ्यावी लागते. मैत्रिणी खेळायला जात असताना आपल्याला अभ्यासाला बसावं लागतात. कधी यश येत नाही तर कधी गुण कमी पडतात, कधी अभ्यास कठीण वाटतो, पण हेच क्षण खरे परीक्षा घेणारे असतात. माझे स्वप्न खूप साधे पण खूप मोठे आहे. माझे स्वप्न खूप साधे पण खूप मोठे आहे. माझे स्वप्न मला शिस्त शिकवते. वेळेवर उठणे, वेळेवर शाळेत जाणे, शिक्षकांचा आदर करणे, गृहपाठ पूर्ण करणे. कारण शिस्त नसलेला माणूस कितीही हुशार असला तरी तो पुढे जाऊ शकत नाही, पण शिस्त असलेला माणूस हळूहळू का होईना नक्की यश गाठतो. आणि बालमित्रांनो, शेवटी मला हेच म्हणायचं आहे की तुम्ही हे स्वप्न पहा आणि पूर्ण करा. धन्यवाद.